हम्म.
आणि ही जमीन जी आहे ती आमच्या आ- वडिलाच्या वडिलापासून म्हणजे एक पाच ते सहा पिढीपासून ही जमीन आमची आहे. आणि हे जमीन आमची असताना आज ह्या जमिनीवर मोहन जायभाये, गणेश जायभाये एक तारखेला त्यांनी आंदोलन केलं. हे खोटं आंदोलन करून ते लोकांची फसवगिरी करतात. जसे की कोर्टात गेले, कोर्टातून त्यांनी पोलिसाला बोलवले, तहसीलदाराला निवेदन केलं आणि निवेदन करून त्यांनी टाकीवर जाऊन ड्रामा केला, पाण्याचे कॅन्ड आणले, अंगावर ओतून ह्याचा प्रयत्न केला आणि हे सारं खोटं नाटक करून ह्या जमीन बळकवण्याचे त्यांनी प्रयत्न केला. याच्या मागं असा हात आहे की आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, ते म्हणले ठीक आहे तुमची जमीन असताना तुम्ही का नाही जाऊ शकत तुमच्या जमिनीत? आम्ही म्हणलं साहेब आम्ही गेल्याच्या नंतर काय आहे ना ते आम्हाला मारतात आणि भले पाच पन्नास लोक जमून येतात, गुंडगिरी करतात आणि गुंडगिरी करून हे आम्हाला धमकवतात आणि मारतात. मारा भेणं काय आहे, भूत पळत, त्यामुळे त्याने आम्हाला मारले की आमचे माणसं पाच सात असते तर आणि हे सगळे पळतात, पळायला माघारायला आले ते मारतात, मारायला की सगळे पळतात.
नाही, मला म्हणायचंय ही जमीन एकशे अडतीस एकर आहे, तुम्ही सातबारे दाखवत आहे हे सगळे.
हा हा हा
हे बघा, हे संपूर्ण वडीलोपार्जित जमिनीचे सातबारे आहेत आणि ग- गावगुंडांकडनं धमकी दिली जाते, जमिनीमध्ये येऊ दिलं जात नाही. भयंकर प्रकार जे बीड जिल्ह्यामध्ये होतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं काय झालं, गावामध्ये कशा पद्धतीने गुंड शिरल्यानंतर काय घडले संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. असाच प्रकार बीडच्या शिरूर तालुक्यातील दगडवाडीमध्ये घडतोय आणि संपूर्ण हे जे मंडळी आहेत गावगुंडांना घाबरतात. काही लोक मी त्या ठिकाणी आलो ज्यावेळेस समोर यायला सुद्धा कॅमेरा समोर यायला तयार नाहीत. मग आम्ही न्याय मागायचा कुठून? इथल्या जर प्रशासनाला न्याय मागितला तर प्रशासन देखील अ, म्हणजे त्यांना पाठीशी घालतंय का असा देखील आरोप आहे गावकऱ्यांकडनं आणि शेतकऱ्यांकडनं होतोय. मला एवढं तुम्हाला विचारायचंय, हे कोण करतंय आणि नेमकी यांना आशीर्वाद कोणाचा आहे, राजकीय पावर कोणाची यांना नेमकी?
यांचे राजकीय पावर हे काय करतात, जसं मंत्र्याकडे जातात, कलेक्टरला जातात, खोटे लेटर लिहितात, खोट्या सह्या घेतात, वाडीवाल्याला धमकी देतात, नाही आले की त्यांना मारहाण करतात आणि मारहाण करून सगळ्या लोकांना घेऊन जातात किंवा हे लोक आमची हे वाडीची जमीन आहे, जनावर चरायची जमीन आहे असं त्यांच्यावर आरोप नाही केले की त्यांना मारतात. आणि हे राजकारणी जसे की मंत्र्याकडे जातात, फडणवीस साहेबकडे जातात, इकडे कलेक्टर साहेबकडे जातात, डी एस पी साहेबकडे जातात, तहसीलदाराकडे जातात आणि खोटे लेटर घेऊन जातात. आमच्याकडं इतके पुरावे आहेत की पाच आम्ही पहिल्याने तर क- याला पाठवत्यात कोर्टात गेले. हे दुष्काळाच्या साली बहात्तरला काय झालं, ही सडक आली. सडक आल्याच्या नंतर अं, सडकाचे काही कारण पैसे आले. पैसे आल्याच्या नंतर ते पैसे आमच्या वडिलाच्या नावी मिळाले. मिळाल्याच्या नंतर हे पाच भाव होते, रामा जायभाया, या- यादव जायभाया, पांडुरंग जायभाया, लक्ष्मण जायभाया, हे पाच भावाने काय केलं, आमच्या वडिलाला बोलून घेतलं रात्री नऊ वाजता बोलून घेतलं आणि त्यांच्या वाड्यापुढे येऊन धमकी दिली जरी समजा पैसे माझ्याकडे नाही दिले तुला खतम करू.
नाही, मला एवढं विचारायचं आहे की धमकी देणारा नेमकी व्यक्ती कोण आहे?
हां
पाठीमागचं काही सांगू नका, आता कळलंय मला सगळं.
हां हां
धमकी देणारा कोण आहे, त्याचं नाव काय आहे? आणि
आता सध्या धमकी देणारा मोहन जायभाय आणि गणेश जायभाय हे दोघ जण धमकी देऊन हे सगळे गुंडगिरी जमा करून आम्हाला मारहाण करतात.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार, पोलिसांना, शिरूरच्या पोलिसांना काही?
आम्ही पोलिसाकडे गेलो होतो, पाटोद्या पोलीस स्टेशनला गेलो होतो. पाटोद्या पोलीस स्टेशनला आम्ही तीन इंशा केल्या. इंशा केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला हेच सांगितलं की जा तुम्ही खांबे वगैरे राहा. रावायला गेलो तर त्यांनी मारलं आम्हाला. मारल्याच्या नंतर मी परत आम्ही गेलो इस्पिकडे आपल्या पोलीस स्टेशनला पाटोदा आणि तिथं आम्ही त्याची कंप्लेंट केली. तर आमच्या आधी जाऊन आम्हालाच मारलं आणि आमच्याच आधी जाऊन त्यांनी कंप्लेंट केली.